दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास 5 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं अखिल भारतीय शिक्षा समागम कार्यालयाअंतर्गत सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग आणि शंकर शेठ साबळे I hospital Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दृष्टी मूल्यमापन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर मनपा मुलांची उर्दू केंद्रशाळा कॅम्प सोलापूर येथे संपन्न झालं. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमधील एकूण 357 विशेष विद्यार्थी या शिबिरात सहभागी झाले. या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी केलं. या कार्यक्रमाला प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी विठ्ठल ढेपे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, HV Desai हॉस्पिटलचे डॉक्टर सुधीर सुदाल, तसंच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथील डॉक्टर निलेश बागुल आणि नेत्ररोग विभागातील तज्ज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये मुख्याध्यापिका तबस्सुम शेख, पर्यवेक्षक भगवान मुंडे, निलोफर सय्यद आणि संतोष बुलबुले यांचीही विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीतील अडथळे दूर करण्यासाठी हे मूल्यमापन करण्यात आलं. त्यांच्या दृष्टीच्या गरजेनुसार आवश्यक सेवा आता पुरवल्या जाणार आहेत. यामध्ये मोफत चष्मे वाटप, आवश्यक विद्यार्थ्यांसाठी शस्त्रक्रिया, लो विजन किट, दिव्यांग प्रमाणपत्र, ठळक अक्षरातील पाठ्यपुस्तकं आदींचा समावेश असणार आहे असं सांगितलं. तसंच आयुक्त यांनी चष्मा वापरण्याच्या लाजेवर भाष्य करत त्याचा नियमित वापर करण्याचं विद्यार्थ्यांना यावेळी आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्या रोटे यांनी केलं, तर आभार अविनाश शिंदे यांनी मानले. या बातमीचं संकलन केलं होतं.
महानगर कमिशनर साहेब सचिन ओंबासे, डॉक्टर सचिन ओंबासे सर, उपायुक्त सोलानी साहेब, प्रशासकीय अधिकारी विठ्ठल मुंडे सर, खालिद साहेब आले होते. जेव्हा HV Desai I hospital आहे, जेव्हा आपले कमिशनर साहेब यांनी एवढी संमती दिली आहे, उपायुक्त साहेबांनी संपूर्ण या कार्यक्रमामध्ये स्वतः रस घेतलाय, शाळेच्या शिक्षकांनी जेव्हा भाग घेतलाय, तर एकच विनंती आहे की एकही विद्यार्थी आपल्याकडे डोळे तपासणी वाचून राहिला नाही पाहिजे. हा, हे सगळ्यात मला महत्वाचं तुम्हाला सांगायचंय, कारण आम्ही जवळजवळ गेल्या 25 वर्षामध्ये जवळजवळ 8.5 लाख डोळ्यांचे ऑपरेशन या 162 पैकी आपण 159 मुलांचं आपण टेलिकन्सल्टेशनद्वारे तपासणी केली. त्याच्यापैकी आपण धन्यवाद.
तमाम मेहमान, आज का जो दिन है स्कॉलरशिप इम्तिहान के लिए बहुत ही ज़रूरी है। जो बच्चे इस इम्तिहान में कामयाब हुए हैं, मैं उनको मुबारकबाद पेश करता हूँ।
इस साल 50 बच्चों ने ये इम्तिहान दिया था महानगर पालिका से और 15 बच्चों ने कामयाबी हासिल की, जिसमें से एक बच्चे ने गुणवत्ता यादी में अपना नाम रोशन किया है। इस काम के लिए हमने 8 टेस्ट महानगर पालिका सतह पर लिए थे और उसमें से तकरीबन हर बच्चे पास होना।
संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.